नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TCS paper shift क्रमांक 2 2023मध्ये घेण्यात आलेला आहे हा प्रश्न. हे सर्व प्रश्न प्रीवियस इयर आहे, 15 प्रश्न आहे आणि भाग 1मध्ये मी घेतलेला आहे आणि हे भाग 2 आहे. ते 3 मिनिटामध्ये 15 प्रश्न आणि हे देखील आता कमी मिनिटामध्ये 15 प्रश्न तुमचे कव्हर होतील. तर 1 नंबरचा आहे, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. बादरायण संबंध असणे म्हणजे काय? ओढून ताणून संबंध लावणे असतात बघा, काही उगं काही संबंध ठेवतात. नंबर 2, खालीलपैकी कोणता शब्द निदर्श आहे? तर पर्यवसान. हे शब्द एकदा तुम्ही लिहून घ्या, कारण की प्रॅक्टिस झाली ना लिहायची तर आपल्याला तो आपोआप समजून जातो. पर्यवसान. 3 नंबरचं, आसेतू हिमाचल म्हणजे दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत. हे बघा, हे प्रीवियस इयर आहे बरं आणि एक्झाममध्ये आलेले आहे सर्व. तो पर्वत उंच आहे. अधोरेखित नामाचा प्रकार सांगा तर सामान्य नाव. पर्वत हे नामाचा एक प्रकार आहे, सामान्य नाम. यावरती देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे. कोणता पर्वत आहे तर ते विशेष नामामध्ये येते बघा. पर्वत ही जात आहे तर सामान्य नाम आहे. 5 नंबरचा आहे, जसे अंगडे टोपडे तर तसे आचार विचार. 6वा प्रश्न आहे बघा, विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर डळमळीत विरुद्धार्थी शब्द आहे स्थिर. 7वा आहे, खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरण नियमानुसार आहे बघा. तर त्या दिवशी मला कृष्णाचे प्रथम दर्शन घडले. 8 नंबरचा आहे, खालीलपैकी समानार्थी शब्दाची कोणती जोडी अयोग्य आहे? अयोग्य जी आहे 2 नंबरची तर वाचूच नका, जी योग्य आहे ती वाचा समानार्थी शब्दाची जोडी. तर दासचा आहे सेवक, श्वेतचा आहे पांढरा आणि नंबर 4चा सकाळचा आहे प्रभात. नंबर 9, खालीलपैकी कोणता शब्द प्रमाण लेखनानुसार आहे? तर कोणता आहे? हा आहे बघा, खोगीर भरती. 10वा आहे, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. पुन्हा एकदा वाचते 10वा, ज्या वाक्यात केवळ विधान केलेले असते त्याला विधानार्थी वाक्य असे म्हणतात बघा. 11वा प्रश्न आहे, हरी बालकाला हसवतो. तर हे क्रियापदाचा प्रकार सांगितले तर प्रयोजक आहे बघा. 12चा आहे, औषध या शब्दाचा योग्य जोडीने येणारा शब्द कोणता आहे? तर पाणी, औषध पाणी. 13वा आहे, समूहदर्शक शब्द. यावरती देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे 1 मिनिटाचा. फुलांचा गुच्छ आहे बघा. 14, पुढील वाक्यप्रचाराच्या अर्थाचा योग्य पर्याय निवडा. तर पोटात कावळे ओरडणे, हे तर आपलं नेहमीच बोलतो आपण, भुकेने व्याकुळ होणे. 15चा आहे, खालीलपैकी कोणते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम नाही आहे बघा, आहे नाही, नाही लिहिलेलं आहे तर मी.